ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि मग त्यामध्ये आता जे अर्जुन आणि चैतन्यला जमले नाही ते आता रविराजने करून दाखवत आता बार काउन्सिलिंगच्या पॅनलमध्ये रविराजने साक्षी ही खोटे बोलत होती आणि तिने अर्जुन आणि चैतन्यवर खोटे आरोप केले याचा पुराव्यासकट video आता रविराजने समोर आणून बार काउन्सिलिंग समोर साक्षीचा पर्दाफाश करून आता साक्षीला कसे रविराज तोंडावर आपटवतो आणि अर्जुन चैतन्यला निर्दोष सिद्ध करत अर्जुन आणि चैतन्य आता साक्षीला भयानक पुराव्यासकट कसा जेलचा रस्ता दाखवतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि आजपर्यंत जे कोणाला जमले नाही ते रविराजने करून दाखवत एकाच व्हिडिओने दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी करून रविराजने पुन्हा एकदा अर्जुन चैतन्यला वाचवल्याचे आपणास बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता साक्षीने प्रेस कॉन्फरन्स बोलावून त्यामध्ये आता अर्जुन आणि चैतन्यला साक्षीचा गैरवापर करून साक्षीवरती अन्याय केल्याचे आणि अत्याचार केल्याचे आता समोर आणलेले असते. आणि त्यामुळे आता प्रेस कॉन्फरन्ससमोर आणि मीडियासमोर अर्जुन आणि चैतन्य यांनी साक्षीचा खरंच गैरफायदा घेतला, यामुळे आता सगळेजण पेटून उठलेले असतात. आणि त्याच वेळेस आता साक्षीने त्या लोकांमध्ये आपले गुंड मिसळून अर्जुनचे ऑफिसची तोडफोड केलेली असते. आणि त्याचबरोबर आता सुभेदारांच्या घरासमोर देखील आता सगळा लोकांचा जमाव पाठवून घरावरती दगडफेक केलेली असते. आणि आता त्यातील एक दगड आता एका साक्षीच्या गुंडांनी आता अश्विनच्या कपाळावर मारलेला असतो आणि आता मोठा धमाका उडवलेला असतो. आता अख्ख्या पनवेलमध्ये अर्जुन आणि चैतन्यचा तो सर्व video आता व्हायरल झालेला असतो. साक्षीची ती प्रेस कॉन्फरन्स आणि तो video बघून आता मात्र सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि आजपर्यंतचे अर्जुनचे सगळ्यात बेस्ट रिप्युटेशन आता खराब झालेले असते. आणि अर्जुनकडे आता ज्या ज्या लोकांच्या केसेस असतात त्या सर्व केसेस आता लोकांनी काढून घेतलेले असतात. त्याच वेळेस आता सायली ही अर्जुन आणि चैतन्यला हिंमत देत आता अर्जुनकडे सायलीने मधुभाऊची केस सोपवलेली असते आणि सांगितलेले असते की अर्जुन सर, कोण म्हणतं तुमच्याकडे केस नाही, माझ्या मधुभाऊंची केस तुम्ही स्वीकारा, ती केस घ्या आणि माझ्या मधुभाऊला निर्दोष सिद्ध करा. तेव्हा अर्जुनला ऐसे वाटलेले असते. आणि त्याच वेळेस आता ते सर्व हकीकत आणि घटना आता रविराजांच्या कानावर पडून ताबडतोब रविराज आता अर्जुनच्या ऑफिसमध्ये येऊन अर्जुन आणि चैतन्यची भेट घेतात आणि त्यांना धीर देतात. त्याचबरोबर आता रविराजने अर्जुन आणि चैतन्याला सांगितलेले असते की तुम्ही काही घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे आणि आता यासाठी बार काउन्सिलिंगमध्ये तुमची एन्क्वायरीसुद्धा होणार आहे आणि आता ती सर्व कमिटी याचा विचार करत आहे की तुमच्या दोघांचे सुद्धा सनद रद्द करण्यात यावी म्हणून. पण मीच त्यावेळेस त्यांना अडवले आणि याचपर्यंतचे अर्जुन आणि चैतन्याचे रेप्युटेशन लक्षात घेण्यासाठी सांगितले. पण आता तुम्हाला एक काम करावं लागेल. बार काउन्सिलिंगच्या पॅनलवर एन्क्वायरी होण्याच्या अगोदर साक्षीच्या विरोधात असा काही पुरावा आपल्याला शोधून काढावाच लागेल, असे म्हणत आता चौघांनी सुद्धा हात मिळवणी केलेली असते. आणि आता सिनियर म्हणजे रविराज आपल्यासोबत असल्यामुळे आता सगळ्यांना धीर आलेला असतो. सायली, अर्जुन, चैतन्य आता तिघेही मोठा डाव रचत म्हणतात की काही जरी झालं तरी खोटारड्या साक्षीचा खोटारडा चेहरा आपण आता समोर आणायचाच. आणि आता त्यासाठी आता सगळेजण विचार करू लागतात, पण कसं हे सर्व कसं घडून आणायचं आणि त्यासाठी आता पुरावा कुठून आणायचा? साक्षीने तर आपले सर्व दरवाजे बंद केलेले आहेत. आणि त्याच वेळेस चैतन्याला भूतकाळातील एक घटना आठवते आणि ती घटना डोळ्यासमोर येऊन चैतन्य ते एकच सत्य आता रविराज समोर सगळ्यांना सांगतो आणि म्हणतो की रविराज सर, मला तुम्हाला एक सत्य सांगायचे आहे, तुम्ही प्लीज त्याचे वाईट मानून घेऊ नका, पण हे खरं आहे. तेव्हा आता रविराज म्हणतो की काय झालं चैतन्य? तेव्हा चैतन्य म्हणतो की ज्या वेळेस अर्जुन आणि सायली याच्या विरोधात काही पुरावा मिळतो का हे बघण्यासाठी आता त्यांनी एका माणसांना त्याच्याकडे पुरावा आहे असे सांगून बोलावले होते आणि त्याच वेळेस आता प्रिया ही त्या माणसाला भेटायला गेली होती. त्याच वेळेस ही खबर साक्षीला सुद्धा मिळाली होती आणि साक्षीने प्रिया काही उलटे सुलटे बोलेल असे म्हणत मला प्रियाच्या पाळधीवरती साक्षीने पाठवले होते. तेव्हा आता ही गोष्ट फक्त प्रियाला माहीत होती, मग ती साक्षीला समजली कशी? म्हणजे प्रिया आणि साक्षी यांचे नक्कीच काही मिळते जुळते असल्याचे आता चैतन्यने असा संशय व्यक्त करून रविराज समोर आणलेले असते. पण रविराज म्हणतो की नाही नाही, तन्वीने कधीच त्या साक्षीचा नादही सोडून दिला आणि विषयही सोडून दिलेला आहे आणि मी तसे प्रियाला सांगितले सुद्धा आहे. तेव्हा आता चैतन्य म्हणतो की रविराज सर, प्रियाला तुम्ही हे जे सांगितले त्याला किती दिवस झाले? तर रविराज म्हणतो की 2 महिने झाले असेल. त्याच वेळेस आता लगेच चैतन्य म्हणतो की मग मी जे बघितलं ना, ज्या प्रियाच्या पाळधीवरती मी गेलो होतो, तिला अडवण्यासाठी गेलो होतो, त्या गोष्टीला फक्त 1 महिना झाला. तेव्हा प्रिया आणि साक्षी ही एकमेकींची भेट घेतातच आणि त्यांच्यात काहीतरी नक्कीच शिजते. तेव्हा आता रविराजला सुद्धा आता संशय आलेला असतो. त्यानंतर आता सायलीच्या डोक्यात एक आयडिया येते आणि सायली आता रविराजला म्हणते की सर, माझ्या डोक्यात एक प्लान आला आहे. तर आता सगळेजण उत्सुकतेने सायलीकडे बघू लागतात.
तर आता सायली म्हणते की ऐका ना रविराज सर, आता हे जे काही घडलं, साक्षीने खोटी प्रेस कॉन्फरन्स बोलून त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये अर्जुन सर आणि चैतन्य सरांवरती आरोप केले आणि त्यानंतर हे सगळं जे काही झालं ना ते तुम्ही अगदी डिटेलिंग प्रियाच्या कानावर घाला. आणि आता आपण पुढे काय करणार आहोत, बार काउन्सिलिंगसुद्धा बोलावली गेली हे सुद्धा सगळं सांगा आणि त्यामध्ये आता काय घडणार आहे हे सुद्धा प्रियाला सांगा. मला खात्री आहे की हे सगळं प्रिया नक्कीच साक्षीकडे जाऊन सांगेल आणि त्याच वेळेस तुम्ही प्रियावरती करडी नजर ठेवून प्रियाचा पाठलाग करून त्यामध्ये आपल्याला काही मिळतं का हे बघा. रविराजला सुद्धा आता सायलीचे ते म्हणणे पटलेले असते. ताबडतोब आता रविराज हे घरी येतात आणि प्रियाला बोलावून आता सगळं काही सांगतात. तेव्हा आता प्रिया म्हणते की या किल्लेदाराला तर काहीच माहीत नाही आणि मूर्ख किल्लेदाराने आपल्याला तर सगळं सांगून टाकलं आणि आता पुढे काय घडणार आहे हे सगळं आपल्याला साक्षीला सांगितलंच पाहिजे असा विचार करून ताबडतोब आता सगळ्यांचा डोळा चुकून प्रिया ही आता साक्षीच्या घरी निघालेली असते. पण हुशार रविराज आता प्रियाच्या पाळधीवरच असतो. प्रिया ही जात असताना आता पाठीमागून रविराज हा प्रियाचा पाठलाग करतो. इकडे आता ताबडतोब प्रिया ही साक्षीच्या घरी येते आणि साक्षीच्या घरी येताच आता साक्षीला मिठी मारत प्रिया म्हणते की साक्षी, मी तुला अगदी इतकी मोठी गुड न्यूज घेऊन आले की साक्षी तू खूप खुश होईल. तेव्हा आता साक्षी म्हणते काय झालं प्रिया? तर आता प्रिया म्हणते की तो मूर्ख किल्लेदार अर्जुन आणि चैतन्यला भेटायला गेला होता आणि तिथे काय घडले, त्यांचा पुढचा प्लान काय आहे हे सगळं त्या मूर्ख रविराज किल्लेदाराने मला सांगितलं. तर आता प्रिया म्हणते की यांची आता एन्क्वायरीसुद्धा होणार आहे आणि त्या एन्क्वायरीमध्ये अर्जुन आणि चैतन्याची सनदसुद्धा रद्द होणार आहे. तर आता इकडे ते ऐकून साक्षीला खूप आनंद झालेला असतो. साक्षी म्हणते की बघितलं का प्रिया कशी आहे मी, एक खोटारडा डाव मी चैतन्यवरती चालवला आणि त्या मूर्ख प्रेस कॉन्फरन्ससमोर असं काही व्हिडिओमध्ये सांगितलं की त्या मूर्ख लोकांना हे सगळं खरं वाटलं. त्या चैतन्य गडकरीने माझा गैरफायदा घेतला, माझा वापर केला, असे रडू रडू मी प्रेस कॉन्फरन्ससमोर खोटं सांगितलं आणि लोकांनी ते आरोप खरे करून दाखवत बघ कसा माझा विजय करून दिला. ते सर्व आता साक्षी ही प्रियाला सांगत असते. पण हुशार रविराज त्याच वेळेस आता प्रियाचा पाठलाग करून त्यांच्या त्या घरासमोर आलेला असतो आणि खिडकीतून आता रविराजने त्यांचे ते सगळे बोलणे आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेले असते आणि साक्षीने प्रेस कॉन्फरन्समध्ये खोटे सांगून लोकांचा गैरफायदा घेतला हे सत्य आता रविराजच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेले असते. आणि ताबडतोब आता इकडे रविराज तो पुरावा घेऊन आता घरी आलेला असतो आणि अर्जुन चैतन्यकडे जाऊन रविराजने आता तो पुरावा दाखवलेला असतो आणि रविराज म्हणतो की साक्षीने खोटी प्रेस कॉन्फरन्स बोलून त्यामध्ये सगळं कसं खोटं सांगितलं, ह्या बघा याचा पुरावा. आणि आता बार काउन्सिलिंगमध्ये त्या एन्क्वायरीमध्ये आपण हा पुरावा आता दाखवायचा. तेव्हा आता सगळेजण खुश झालेले असतात. व आता जे चैतन्यला आणि कुणाला जमले नाही ते रविराजने एका सेकंदात करून दाखवत दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी केलेले असते आणि साक्षीने खोटे आरोप केल्याच्या video आता रविराज समोर येऊन आता बार काउन्सिलिंगमध्ये रविराज आता त्या एन्क्वायरीमध्ये अर्जुन चैतन्यला कसे निर्दोष सिद्ध करतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.